Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
उमरेडच्या स्कॉलर्स अकॅडमी ऑफ सायन्स तर्फे प्रतिभावंत विद्यार्थ्यांचा सत्कार. तेरा वर्षांपासून विद्यार्थ्यांना अल्प दरात दर्जेदार शिक्षण देणारी सुप्रसिद्ध शिक्षण संस्था. शैक्षणिक गुणवत्तेच्या जोरावर विद्यार्थी आणि पालकांच्या मनात अल्पावधीतच निर्माण केलेला दृढ विश्वास, योग्य मार्गदर्शन आणि खेडीमेडीच्या शिक्षण पद्धतीचा अनुभव देणारी स्कॉलर्स अकॅडमी ऑफ सायन्स उमरेड या संस्थेने आपल्या तेरा वर्षांच्या उत्कृष्ट निकाल देणाऱ्या उज्ज्वल परंपरेला कायम राखत यंदाही दहावी व बारावीचा उत्कृष्ट निकाल दिलाय. एकवीस जून रोजी या संस्थेने दहावी व बारावी परीक्षेत घवघवीत यश मिळवून प्रतिभा प्राप्त करणाऱ्या कीर्तिवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देत त्यांचा सत्कार केला. यामध्ये दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेत उत्तम गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला तो पुढील प्रमाणे. बारावी सायन्स टॉपर विद्यार्थी विशाल कुहीकर त्र्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, टीना वंजारी ब्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के, गौरी चौबे त्र्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, वेदांत वाघमारे ऐंशी पूर्णांक पन्नास टक्के, कनक गेडाम ऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, प्रियल राऊत ऐंशी टक्के, मीनाक्षी मेसकर एकोणऐंशी पूर्णांक सतरा टक्के तर सुजल जुनघरे अठ्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. याशिवाय दहावीचे टॉपर विद्यार्थी पुढील प्रमाणे. उत्कर्षा राऊत हिला ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के, करिश्मा सातपुते हिला ब्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, कार्तिकेय दलाल एक्क्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, लक्ष्मी कटकमवार हिला नव्वद पूर्णांक साठ टक्के आणि अक्षरा झोडे नव्वद पूर्णांक साठ टक्के गुण प्राप्त झाले. गुणवंतांवर सर्व स्तरांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. स्कॉलर्स अकॅडमी ऑफ सायन्स संस्थेची वैशिष्ट्ये: शिक्षणात गुणवत्ता, दृष्टिकोनात संवेदनशीलता, वैयक्तिक मार्गदर्शन व सराव चाचण्या, विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेणारे शिक्षक, विज्ञान शाखेसह M S T C E T, J double E, नीटचे अभ्यासक्रम, अत्यल्प दरात गोरगरीब मुलांसाठी शिक्षणा खेळीमेळीचं, आत्मीयतेचं आणि विश्वासाचं शैक्षणिक वातावरण. विशेष म्हणजे संचालक साहिल कुडेगावे हे स्वतः फिजिक्स विषय शिकवतात, तर अविनाश डंभारे गणित विषय आणि भूषण कुळेगावे केमिस्ट्री यांच्या तालमीत तयार होणारे विद्यार्थी हे जसे काही विज्ञान शाखेतील पैलवानच. यांच्या मेहनती, अभ्यासूपणा आणि विद्यार्थ्यांवरील व्यक्तिगत लक्षामुळे स्कॉलर्स अकॅडमीची कामगिरी प्रत्येक वर्षी अधिक उजळत आहे. नवीन शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू असून उमरेड शहरातील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्वरित स्कॉलर्स अकॅडमी ऑफ सायन्स संस्थेला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करावा. पत्ता: बँक ऑफ इंडियाच्या वर, बायपास चौक, उमरेड. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
माझं नाव उत्कर्षा राऊत आहे. मी स्कॉलर्स अकॅडमी ऑफ सायन्सची स्टुडंट आहे आणि स्कूलिंग मी जीवन विकास वनिता विद्यालय इथे केलेलं आहे. स्कॉलर्स अकॅडमी ऑफ सायन्स ही मी अ, या कोचिंगमध्ये मी नाईन्थपासून आहे. नाईन्थ ते टेन्थ माझं इथेच शिक झालं आहे ट्युशन आणि इथे मी सायन्स आणि मॅथ्स हे ट्युशनची लावली होती. सायन्ससाठी अ, खूप चांगले शिक्षक मिळा मिळाले, मॅथ्ससाठी देखील. आणि सर्वात चांगलं इथले आहे ते आहे कन्सिस्टन्सी असणं, तेही टेस्टमध्ये, आणि टाईम टू टाईम चेकिंग करून देणं पेपरची आणि एकदम करेक्ट वेमध्ये चेकिंग करणं, एकदम सिम्पल वेमध्ये शिकवणं आणि जे पटेल तेच सांग एका इझी वेमध्ये सांगायचे. आन्सर त्याचा एकदम इझी असायचा, जे विद्यार्थ्यांना पटेल, जे विद्यार्थ्यांना समजेल असा अशा वेमध्ये.
दहावीला किती टक्के मिळाले तुला?
दहावीमध्ये ninety two point six zero percentage होतं मला.
काय वाटतं तुला, हे जे आता यश मिळालं त्याचं श्रेय कोणाला देशील?
अ, श्रेय तर मला असं वाटतं की कोचिंग आणि माझ्या अ, स्कूलमध्ये जे टीचर्स होते त्यांनी शिकवलं, त्यांच्यामुळेच हे सर्व झालं आणि पुढे मेडिकल फील्डमध्ये जायचं म्हणून.
ठीक आहे, धन्यवाद.
माझं नाव करिश्मा सातपुते आहे. मी स्कॉलर्स अकॅडमी ऑफ सायन्स इथे शिकते. अ, इथे मी दहावीतच ट्युशन लावली होती आणि इथे माझी मॅथ्स आणि सायन्सची ट्युशन होती. मॅथ्सला मला अविनाश सर शिकवत होते आणि सायन्सला साहिल सर शिकवत होते. त्यांची टीचिंग म्हणजे एवढी भारी आहे का खूपच छान, खूपच छान शिकवतात ते. सगळ्यांना पटेल आणि खूप इझी लँग्वेजमध्ये ते सांगतात आणि म्हणजे सगळ्यांनाच अ, त्यांचं म्हणलेलं पटते असं काही ते सांगतात.
तुला दहावीला किती टक्के मिळाले?
मला दहावीला नाईन्टी टू पॉईंट फोर्टी आहे.
काय वाटते तुला, काय सांगशील या आता म्हणजे ब्याण्णव टक्के तुला मिळाले, ब्याण्णव.
मी सांगेल की रेग्युलर अभ्यास करा, वेळेवर अभ्यास करू नका, कारण मी पण तेच केलं. पहिले मी काहीच अभ्यास नाही केला आणि बोर्डाच्या म्हणजे एक हफ्त्या पहिले मी पूर्ण प्रिपेअर झाली. तुम्ही सुरुवातीपासून अभ्यास करा, जेणेकरून तुम्ही एक्झामच्या वेळेस स्ट्रेस फ्री राहा.
माझं नाव प्रियल प्रेमकुमार राऊत.
कोण कोणत्या वर्गात होती तू आता
मी स्कॉलर्स मी आता ट्वेल्थला,
आणि किती टक्के मिळाले तुला बारावीला?
बारावीला ऐंशी आणि इथे मी जेई आणि M H T C E T दोघांचं पण शिक्षण.
ट्युशन कुठे लावली होती?
स्कॉलर्स अकॅडमी ऑफ सायन्स Umred.
काय सांगशील तू या स्कॉलर्स अकॅडमी बद्दल?
इथे मी माग मागील दहावीपासून मी इथेच होती आणि तीनही सर लोकांनी मला खूप चांगलं गायडन्स दिलं. प्रत्येक वेळी जेव्हा पण कोणता अडथळा आला, ते दरवेळेस सोबत होते आमच्या. अजून सगळे खूप हेल्पफुल होते आणि शिकवलं पण खूप छान सगळ्यांनी.
वातावरण कसं होतं इथलं?
वातावरण खूप छान होतं, असं खूप फ्रेंडली होतं आणि पूर्ण घरासारखंच होतं, म्हणजे फ्रीली राहू शकत होतो.
बारावी नंतर काय ध्येय आहे तुझं? कुठल्या फील्डला जायचं आहे, काय बनायचं आहे?
मी आता इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये जाईल.
सांगणार आहे तुझ्या या कोचिंग क्लासेसबद्दल किंवा शाळेबद्दल किंवा पालकांबद्दल काय सांगू इच्छिते?
मी एवढंच सांगेल की ब जेव्हा आपण कोणत्या याच्याबद्दल मेहनत करतो तर आपल्या गुरूंचा, आपल्या पालकांचा खूप मोठा हात असते त्याच्यामध्ये. त्यांच्या साथशिवाय काही म्हणजे पॉसिबल नसतं.
माझे नाव सुजल हर्षद जुनघरे.
कोणत्या वर्गात शिकत होता?
यावर्षी मी बारावीला होतो.
आणि ट्युशन कुठे लावली होती?
ट्युशन मी लावली होती स्कॉलर्स अकॅडमी ऑफ सायन्स, उमरेड इथे.
कोणकोणते विषय या ठिकाणी तू शिकत होता?
मी शिकलो फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ.
अं, अनुभव कसा राहिला तुला या ठिकाणी?
अनुभव, टीचिंग स्टाफ खूप हेल्पिंग होता.
कोणते
त्यांच्याकडून कधी म्हणजे असं वेगळेपणा वाटला नाही. कधीही काही बोलायचा असला तर खुलून बोलू शकत होतो.
हं.
तिन्ही सर खूप छान म्हणजे व्यवहारमध्ये आणि शिकवण्यामध्ये पण खूप छान होते आणि सोबतच त्यांनी मार्गदर्शन पण खूप छान केला. आणि
कोणकोणते शिक्षक तुला काय काय, कुठले कुठले विषय शिकवत होते?
केमिस्ट्रीसाठी आमचे भूषण सर आहेत आणि फिजिक्ससाठी आहे साहिल सर आणि मॅथ्ससाठी आहे अविनाश सर. तिघेही सर खूप छान शिकवतात आणि खूप हेल्पफुल पण आहे आणि त्यांनी खूप मदत पण केली आमची.
बारावीला तुला किती पर्सेंट मिळाले?
बाला बारावीला मला आहे सेवन्टी एट पॉईंट एट.
Me scholar अकॅडमी ऑफ सायन्स यामध्ये भूषण सर आणि केमिस्ट्री हा विषय शिकवतो. माझ्या बाजूला जे बसले आहेत ते अविनाश सर आणि हे मॅथ्स हा विषय शिकवतात.
अच्छा.
सोबत आमच्या ट्युशनमध्ये साहिल सर हे फिजिक्स हा विषय शिकवतात. आज अ, ट्युशनमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये जे गुणवंत विद्यार्थी होते विविध शाखेमध्ये, दहावीला, बारावीला, एम एस टी सी ई टीला, जे ईला आणि बी एस सी नर्सिंगमध्ये, त्या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आज सत्कार करण्यात आला. आपल्या ट्युशनमध्ये अ, नववी, दहावी, अकरावी, बारावी, जे डबल ई, नीट आणि M S T C E टीची कोचिंग प्रोव्हाइड केल्या जाते. आपल्या कोचिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप कमी दरात आणि जो स्टाफ आमच्याकडे आहे, आम्ही तिघेही, आमची सुरुवात दोन हजार बाराला झाली होती. दोन हजार बारापासनं दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे हा जवळपास तेरा ते चौदा वर्षाचा जो अ, प्रवास होता, हा या प्रवासात आम्ही खूप विद्यार्थी घडवले आणि आज इतके विद्यार्थी आमच्याकडून घडून गेले आहे की आज आम्हाला स्वतःला अभिमान वाटतो.
हं.
ज्या प्रकारे आज गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये आमच्या ट्युशनमध्ये असलेला सुजल जुनगरे हा विद्यार्थी जेई मेन्समध्ये क्वालिफाय झाला. सोबत प्रियल राऊत ही सुद्धा जेई मेन्स क्वालिफाय झाली. त्यामधील सुजल जुनगरे ह्या विद्यार्थ्यांचा National Institute of Technology N I T
हं.
मध्ये सिलेक्शन त्याचं झालं. ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि संपूर्ण उमरेडसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या उमरेडचा विद्यार्थी हा एन आय टीमध्ये गेला आणि तो पण त्यामध्ये आम्ही भागीदार ठरलो, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यानंतर बाकी बी एस सी नर्सिंगमध्ये आमच्या ट्युशनमधील समृद्धी चौधरी हिला पंच्याण्णव टक्के मिळाले आणि सी ई टीमध्ये जी M S T C E T राबवल्या जाते इंजिनिअरिंग आणि मेडिकलमध्ये प्रवेश करता, त्यामध्ये प्रणय पाटील ह्या विद्यार्थ्याला नाईन्टी सेवन पर्सेंटाईल मिळाले. आणि त्याच आणि त्याचप्रमाणे दहावीमध्ये दहावीमध्ये सुद्धा आमच्याकडे यशस्वी होणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. खूप विद्यार्थ्यांना पहिले पाच जे पहिले पाच टॉपर जे आहे त्यांना तर नाईन्टी प्लस पर्सेंटाईल आहे. प्रथम आलेली उत प्रथम जी विद्यार्थिनी आली ती उत्कर्षा राऊत आणि बारावीला जो प्रथम विद्यार्थी आला तो विशाल कुईकर. तर अशा प्रकारे आमच्या ट्युशनचा रिझल्ट होता.
पुन्हा काय सांगाल तुम्ही? अं, आपला जो भाग आहे तो ग्रामीण भाग आहे आणि बरेच जे विद्यार्थी आर्थिकरित्या दुर्बल असतात, तर जे अं, विद्यार्थी होतकरू आहे पण त्यांची आर्थिक स्थिती व्यवस्थित नसते, तर त्या लोकांसाठी काय सुविधा आहे आपल्याकडे?
अं, खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. ॲक्च्युली आपल्या उमरेड सर्कलमध्ये जर तुम्ही थोडंसं बघितलं तर पूर्ण आपल्या उमरेडच्या सभोवताल ग्रामीण क्षेत्र जास्त, शेतकरी जे आहे पालक त्यांचे विद्यार्थी जास्त असल्यामुळे स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सने असा उपक्रम राबवला की त्यांना परवडेल या फीजमध्ये उच्चम दर उत्तम दर्जाचे शिक्षण हे आम्ही आजपर्यंत इथे अ, म्हणजे प्रोव्हाइड केले आहे आणि ती पण खूप कमी दरामध्ये, त्यांचाच विचार करता. आणि काही विद्यार्थी तर असे पण आहेत, आता आपण नाव घे अ, नाव घेणे योग्य नाही, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जवळपास हर वर्षी आम्ही दहा ते पंधरा विद्यार्थी दहावी बारावी यांना फ्रीमध्ये पण शिकवण्याचा उपक्रम राबवतो, पण तो विद्यार्थी होतकरू असला पाहिजे. उमरेडवासियांनो, मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, अ, सत्र दोन हजार पंचवीस करिता आपल्या ट्युशनमध्ये दहावी आणि अकरावी बारावी करिता ॲडमिशन सुरू झालेले आहेत. तरी तुम्ही स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्समध्ये M S T C E T दहावी अकरावी बारावी जेई नीटमध्ये ॲडमिशन करून आपला प्रवेश निश्चित करा आणि उत्तम दर्जाचे शिक्षण कमी पैशामध्ये तुम्ही इथे मिळवू शकता. इथे डिसिप्लिन, हर संडेला टेस्ट सिरीज आणि सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं ध्येय प्राप्त करणे खूप सोपी जाईल. हीच मी तुम्हाला विनंती करतो.
ठीक आहे, धन्यवाद.